दिव्याच्या रोषणाईत साजरा होणारा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीची वाट अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आतुरतेने पाहतात. यंदा दिवाळी केव्हा आहे, 20 की 21 ऑक्टोंबर, याबाबत अनेकांच्या मनात शंका आहे. चला तर मग दिवाळीची नेमकी तारीख काय आहे आणि धनत्रयोदशी ते भाऊबीज पर्यंत सर्व तिथी व मुहूर्त जाणून घेऊयात. फटाक्यांची आतिषबाजी, दिव्यांची रोषणाई, आकाशकंदील, स्वादिष्ट फराळ अशा प्रकारे सुरू होते दिवाळी. हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे दीपावली. या सणाचे महत्त्व म्हणजे पौराणिक कथेनुसार भगवान राम देवी सीता आणि लक्ष्मण यांच्यासोबत आपला वनवास संपवून तब्बल 14 वर्षांनी अयोध्येला परतले होते. प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरीत दिव्यांची आरास करण्यात आली होती. तेव्हापासून हा सण दिवाळी म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच दिवाळीत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. वसुबारसेला गायीची पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धनधान्यांची पूजा केली जाते. पाडवा हा खास नवरा बायकोच्या नात्याला समर्पित असतो, तर भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करून आपले नाते अधिक घट्ट करते. अशी ही सुख समृद्धी भरभराट येऊन येणारी दिवाळी, नात्यांना जपणारी दिवाळी यंदा केव्हा आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. दिवाळी पहिला दिवस 18 ऑक्टोंबर धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी मुख्यतः देवी लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करण्यात येते. घरात समृद्धी यावी, आर्थिक स्थिती उत्तम राहावी व कुटुंबात धनसंपत्ती कायम राहण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मीला धनाच्या आरास म्हणजे पुजतात. तसेच या दिवशी अनेक व्यापारी लोक कुबेर यंत्राची देखील पूजा करतात. घरात नवीन वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 12:18 पासून संध्याकाळपर्यंत आहे. दिवाळी दुसरा दिवस 19 ऑक्टोंबर नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीचं धार्मिक महत्त्व म्हणजे अत्यंत आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला होता असे मानतात. त्यानंतर श्रीकृष्णाने आपला विजय साजरा करण्यासाठी तेलाने स्नान केले होते अशी मान्यता आहे. त्यामुळेच या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधी उटणे आणि तेल लावून अभ्यंग स्नान करण्याची पद्धत आहे. त्यानंतर देवाची पूजा करून अनेकजण सकाळी फटाके फोडतात, फराळ खातात. काही ठिकाणी दिवाळी पहाटचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येतात. दिवाळी तिसरा दिवस 20 ऑक्टोंबर लक्ष्मीपूजन. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. याच दिवसाला दिवाळी खऱ्या अर्थाने दिवाळी म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या पूजेत अनेक गोष्टी मांडल्या जातात, जसे की केरसुणा या देवी लक्ष्मीचे प्रतीक म्हणून पूजण्याची पद्धत आहे. तसेच ऊस, लाह्या, बत्तासे यांचा प्रसाद देखील दाखवला जातो.
देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीचे पूजन केले जाते. या दिवशी घरातील मौल्यवान वस्तू, पैसे हे देखील पूजेत मांडून पूजतात व देवीकडे सुख समृद्धी भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करतात. लक्ष्मीपूजनचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 7:08 ते 8:18 पर्यंत आहे. दिवाळी चौथा दिवस २२ ऑक्टोंबर पाडवा. दिवाळीचा पाडवा हा खास पती पत्नीचा सण असतो. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. त्याच्या उदंड आयुष्यासाठी व आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करते. पाडव्याचे विशेष म्हणजे या दिवशी नवरा आपल्या बायकोला खास गिफ्ट देतो. हे गिफ्ट प्रत्येक बायकोसाठी विशेष असते. दिवाळी पाचवा दिवस २३ ऑक्टोंबर भाऊबीज. भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करते. बहीण भावाच्या नात्याला अधिक दृढ बनवणारा सण म्हणजे दिवाळीतील भाऊबीज. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर भाऊ बहीण दोघे तयार होतात. बहीण भावाचे औक्षण करते व त्याला करगुडा देते. भाऊबीजेला करगुडा देण्याची पद्धत अनेक ठिकाणी आहे. त्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला गिफ्ट देतो. अशा प्रकारे भाऊबीजेच्या दिवशी दिवाळीची सांगता होते.